अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज एक खूप महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आता उद्या आहे पंचवीस मे, गुरुपुष्यामृत योग आहे आहे दोन हजार तेवीस. तर ह्या दिवशी दर गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा आपल्याला करायचीच असते. ही सेवा आपल्याला पूर्ण चोवीस दिवसाची सेवा करायची असते. ही सेवा तुम्ही आधी ऐकली असेल, पण शक्यतो परत तुम्हाला मीही त्यामध्ये अजून महत्त्वाच्या काही गोष्टी सांगण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. काही गोष्टी आहेत ज्या जर का तुम्ही मनापासनं आणि थोड्या अजून वेगळ्या पद्धतीने केल्या तर नक्कीच तुम्हाला त्यातनं या सेवेपासनं फायदा होईल आणि त्यातनं तुम्हाला लाभसुद्धा होतील. बऱ्याचशा ह्याच्यात बघितलेलं आहे की असं सांगितलं जातं की कोणताही दिवा घ्या, कोणतंही तेल घ्या, कोणतंही वात घ्या, पण शक्यतो यामध्ये फुलवातीचाच जो उपयोग आहे तो केला जातो. आणि त्यामध्ये आपल्याला ही सेवा कशी करायची आहे, यामध्ये आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहे, कशा पद्धतीने करायच्या आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. तर सगळ्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले बघा, महत्त्वाची गोष्ट जी आहे ही आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरच करायची असते. त्या दिवशी त्या दिवसापासूनच आपल्याला याची सुरुवात करायची असते. त्या दिवशी आपल्याला काय काय गोष्टी करायला हव्या, काय काय नाही, याचा व्हिडिओ मी आधीच टाकलेला आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. आता दिवसभरात तुम्हाला ही जी सेवा आहे, ही गुरुपुष्यामृताची जी सेवा आहे, वातींची जी सेवा आहे, ती सेवा फक्त आणि फक्त महालक्ष्मीची सेवा, म्हणजेच घरात धनलाभ व्हावा, आर्थिक प्रगती व्हावी, महालक्ष्मीची कृपा आपल्यावर अखंड राहावी, भरपूर धनाचे आणि पैशाचे जे दार आहे ते आपल्यासाठी उघडावे, सगळ्यांच्या घरात आर्थिक प्रगती व्हावी, या सगळ्यांसाठी ही जी सेवा आहे ती खडतर खूप प्रभावी सेवा आहे. त्यामुळे कोणीही ही सेवा अजिबात चुकवू नका. जमल्यास शक्यतो ही सेवा सुरुवात तर करा, तुम्हाला लवकरात लवकर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता यामध्ये तुम्हाला खूप सोपी सेवा करायची आहे. तुम्हाला इथे दिसत असेल एक पाकिट असतं फुलवातीचं, बघा शक्यतो बाजारात मिळून जातं, तसं एक पाकिट तुम्हाला आज आणून ठेवायचं आहे. त्यानंतर म्हणजे तुमच्या घरात असेल सुद्धा. त्यानंतर गावरान तूप, घरातलं गावरान तूप अथवा गाईचं तूप विकत आणलेलं असेल तरीही चालेल. त्यानंतर आपण एवढा देवधर्म करतो म्हणजे आपल्या घरात एक छोटासा तरी, छोटीशी तरी चांदीची पंती, चांदीचा दिवा, चांदीचं चांदीचा छो छोटासा तरी दिवा आपल्याकडे असेलच. आणि जरीही नसला तरी एक पणती घेतली, मातीची पणती घेतली तरीही चालेल. दुसरी कुठलीच तांब्याची, पितळाची शक्यतो मोठी असेल तर घ्या, नाहीतर जास्ती महत्त्वाची जी आहे ती म्हणजे चांदीची पणती, चांदीचा दिवा यामध्ये खूप महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये तुमच्या ह्या सगळ्या वाती बसणार आहेत. आता ही जी सेवा आहे ही सुरुवात करायच्या आधी फुलवात, तूप, दिवा या सगळ्याची तुम्हाला तयारी करून ठेवायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, दिवसभरात जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, सकाळ संध्याकाळ बारा ते चार मध्ये ही सेवा तुम्हाला करायची नाहीये. बारा ते चार कोणतीही सेवा आपल्याला बारा ते चार करायची नसते. त्यामुळे तुम्हाला एकतर बाराच्या आधी किंवा चारच्या नंतर ही सेवा करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला देवासमोर बसायचं आहे. पहिल्या दिवशी संकल्प, फक्त हात जोडून संकल्प करायचा आहे की मी गुरुपुष्यामृत योगावर ही फुलवातीची सेवा सुरू करत आहे, तर मला कुठलीही अडचण न येता मला माझ्याकडनं ही सेवा पूर्ण करून घ्या. आपल्या गुरुवर्यांची माहि-, आ, आ, आठवण करून घ्यायची आहे, आईवडिलांचा नमस्कार करायचा आहे, आपल्या कुलदेव कुलदेविता देवतांचा नमस्कार घ्यायचा आहे, आपल्या गुरुवर्यांचा नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर ह्या सेवाची सुरुवात करायची आहे. ही सेवा करताना तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही जेव्हा हा दिवा लावणार आहात तर तुम्हाला एक तांबण, ताटली काही घेत घेतलं तरीही चालेल, एक खाली छोटी प्लेट घ्या, त्यामध्ये हा दिवा ठेवा आणि ह्या दिव्यामध्ये जसं तुम्ही बघत आहात तशी ह्या प्लेटमध्ये तुम्ही जसं बघत आहात तशी तसा तो दिवा, एक दिवा ठेवा. त्यामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे आज म्हणजे पंचवीस तारखेला तुम्हाला एक वात लावायची आहे, एकच वात तुम्हाला त्या दिवशी लावायची आहे. मग आज म्हणजे पंचवीस तारखेला पहिला दिवस म्हणजे एक वात, असं चढत्या क्रमापर्यंत बारा दिवसापर्यंत म्हणजे पंचवीस तारीख पहिला दिवस ते बारा दिवस, पुढचे बारा दिवस तुम्हाला दर दिवशी एक एक वात वाढवायची आहे. म्हणजे पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, मग पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी सहा, सातव्या दिवशी सात, आठव्या दिवशी आठ, नवव्या दिवशी नऊ, दहाव्या दिवशी दहा, अकराव्या दिवशी अकरा आणि बाराव्या दिवशी बारा अशा वाती तुम्हाला घ्यायच्या आहे आणि त्या बारा दिवसापर्यंत सलग लावायच्या आहे. त्यानंतर तेराव्या दिवसापासनं बाराचा उतरता क्रम म्हणजे तेराव्या दिवशी परत बारा वाती तुम्हाला लावायच्या आहे. म्हणजे बघा बाराव्या दिवशी आणि तेराव्या दिवशी बारा बारा वातीच तुम्हाला लावायच्या आहे. आणि चौदाव्या दिवशी मग आता उतरता क्रम तुम्हाला करायचा आहे, म्हणजे अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच चार तीन दोन एक असे तुम्हाला चोवीस दिवस ही पूर्ण करायची आहे. आता यामध्ये तुम्हाला वाती दरवेळेस वाढवायच्या आहेत आणि तेराव्या दिवसापासून त्या वाती कमी करायच्या आहेत. त्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं एक असा असं पॅकेट मिळतं, ते घेऊन या, तुम्हाला भरपूर वाती या दिवशी लागणार आहेत. तुम्ही भिजवून वगैरे तयारी करून ठेवू शकता तुमच्या ह्या चोवीस दिवसांच्या सेवेसाठी. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट ही म्हणजे आता तुम्ही जेव्हा हा दिवा लावणार आहात तो दिवा जळूस तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमची जी नित्यसेवा आहे ती तुम्ही कधीही करा, पण ह्यावेळेस तुम्हाला तुम्हाला एक माळ <clears throat> Vishnu Gayatri मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र हे तुम्हाला पठण करायचं आहे. हे केल्यानंतरच तुमची ही सेवा पूर्ण होणार आहे. एकदा एकदाच तुम्हाला करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा म्हटलं तरीही चालेल. विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा सोळा वेळा, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची, एक वेळा श्री सूक्त, एक वेळा पुरुष पुरुष सूक्त. आणि त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे दुसऱ्या वेगळ्या दिव्यांनी, कापुराणी केली तरी चालेल. महालक्ष्मीची आरती, विष्णू भगवानांची आरती, स्वामी समर्थांची आरती आणि सुरुवातीला गणपतीची आरती, असं करून तुम्हाला ही सेवा जी आहे ती पूर्णपणे संपूर्ण रोज करायची आहे. सेवा करायला तुम्हाला अगदी अर्धा तास पेक्षा वीस ते पंचवीस मिनिटं लागतील, एवढ्या यापेक्षा जास्ती तुम्हाला लागणार नाही. ही सेवा केल्याने भरपूर लोकांचे अनुभव खूप छान आलेले आहे. लोकांना ह्याचे ह्याच्यामध्ये खूप बदल झालेला दिसत आहे, त्यामुळे नक्की करून बघा. आता बऱ्याचशा जणांना अडचण आली असेल, सुतक सोयरं आलं असेल तर बघा, एखाद्याची अडचण आली असेल उद्यापासनं तर तुम्हाला पुढच्या गुरुपुष्यामृतला ती सुरुवात करायची आहे. पण सुरुवात केली तुम्ही ह्या सेवेची आणि मध्येच जर का आली तर ते चार दिवस सोडून पाचव्या दिवसापासनं परत तुमचा जो क्रम आहे तो सुरू ठेवायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये गुरुपुष्यामृत पुढचा योग आला तरीही काही हरकत नाही. ज्याला सुतक वगैरे आलं, सोयरं वगैरे आलं त्यांनी सेवा तिथेच थांबवून घ्या आणि पुढच्या गुरुपुष्यामृत योगापासनं परत त्याची सुरुवात करा. कोण ही सेवा करू शकतं हा पण प्रश्न असतो. ही सेवा कोणीही, लहान मूल जे वा जे वाचू शकतात, बोलू शकतात, लहा मुलगी, लग्न झालेली मुलगी म्हणजे लग्न न लग्न झालेली मुलगी, परत स्त्रिया, वृद्ध स्त्रिया सुद्धा करू शकतात. बरेचसे जण विचारतात विधवा स्त्रियांनी सुद्धा ही केली तर चालेल का, तर हो, अति उत्तम आहे. देवाची सेवा करण्यासाठी असा कुठलाही प्रकारचा वेगळा असा हे दिलेलं नाही आहे, त्यामुळे कोणीही ही सेवा नक्कीच करू शकतो, त्यामुळे ही सेवा नक्की करा. तर ह्या पद्धतीने जर का तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा केली तर आर्थिक प्रगतीत तुम्हाला भरपूर फायदा झाल्याशिवाय किंवा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नक्की आठवणीने ही सेवा ज्यांना कोणाला जमत आहे, जे कोणी म्हणजे करण्या हेतू आहे त्यांनी नक्कीच करा. कुठल्याही प्रकारचा ह्यामध्ये खर्च नाही, कुठल्याही प्रकारचा ह्यामध्ये तुम्हाला त्रास नाही, त्यामुळे नक्की करा. अनुभव आला की मला नक्की सांगा. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कळवा. तोपर्यंत असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर, छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.